लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 संबंध देशभरामध्ये 7 टप्प्यामध्ये होते आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये हे निवडणूक प्रक्रिया पूर्ण होत असून जवळपास चारही टप्पे आज पूर्ण होत आहेत. पाचवा टप्पा म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं आपल्या जिल्ह्यामध्ये येत्या 20 मे 2024 रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण होत आहे. या मतदान प्रक्रियेत आपल्या जिल्ह्याचं मतदान सर्वाधिक टक्केवारीनं जास्तीत जास्त व्हावं, धर्मस्थळाच्या ठिकाणी जाऊन मतदान जनजागृती, वाडी वस्त्यावरती जाऊन, नगरांमध्ये गृहभेटी देऊन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण भेटी देऊन मतदान जनजागृती करत असतो. आणि त्यामध्येच आपण सर्वजण सायकलिस्ट आहोत.
थोडं तिकडे सरका. हो गडक सर, तिकडे सरका.
आणि आज सिन्नर नगर परिषदच्या वतीनं सिन्नर नगर परिषद अंतर्गत आपल्या सिन्नर नगर परिषदेचे सन्माननीय मुख्याधिकारी रितेश बैरागी सर या ठिकाणी आलेले आहेत. सरांच्या उपस्थितीमध्ये आणि आपले सर्व सिन्नर सायकलिस्टचे पदाधिकारी, सदस्य या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रशासनाच्या वतीनं जी हाक तुम्हा सर्वांना देण्यात आलेली होती, या हाकेला सर्वांनी उदंड असा प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येनं आपण सिन्नर सायकलिस्ट सर्वजण उपस्थित राहिलो आणि या लोकशाहीच्या पर्वामध्ये, या उत्सवामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊन सर्व सिन्नरवासियांनी मोठ्या संख्येनं मतदान करावं म्हणून हा एक वेगळा उपक्रम आपण आज या ठिकाणी शहरामध्ये राबवला. यासाठी सन्माननीय आपले जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, सन्माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, सन्माननीय अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तसेच आपल्या सिन्नर नगर परिषदेचे सन्माननीय मुख्याधिकारी रितेश बैरागी सर, उपमुख्याधिकारी दीपक बंगाळ सर, आपल्या सिन्नर सायकलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय अमोल भाऊ चव्हाणके, सर्व मार्गदर्शक डॉक्टर मोरे सर आहेत, रामभाऊ आहेत, सर्वजण आहेत, तुम्ही सर्व सदस्य आहात. आपल्या सर्वांचं हे जे पर्व आपण शहरामध्ये राबवलेलं आहे, खूप चांगला उपक्रम आज झालेला आहे. मी आपणा सर्वांना या निमित्तानं पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण देखील, आपण नागरिकांना सांगतो आहोत मतदान करा असं, पण आपण कोणीही त्या दिवशी मतदानापासून वंचित राहू नये किंवा मतदान न करता राहू नये. आपण सर्वांनी मोठ्या आधिक्यानं मतदान करावं आणि आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं मतदानाचं टक्केवारी जी आहे ती अधिकाधिक व्हावी या दृष्टीनं सर्वजण सर्वतोपरी आज जसं प्रयत्न केला तसंच 20 मे 2024 या दिवशी देखील सर्वांनी प्रयत्न करावेत. जास्तीत जास्त पद्धतीनं मतदान कसं होईल यासाठी सर्वांनी आवाहन आज केलेलंच आहे. त्याबद्दल मी सर्व सिन्नर सायकलिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी, सर्व सदस्य यांचं नगर परिषदच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आणि आभार व्यक्त करतो.
उपक्रम हाती घेतला सिन्नर सायकलिस्ट असोसिएशन आणि नगर परिषद या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने आपण सर्व सायकलिस्ट या उपक्रमासाठी मोठ्या संख्येने सहभागी झाले आणि सिन्नर शहरात सर्व भाग आपण फिरून लोकांमध्ये जनजागृती केली की जास्तीत जास्त संख्येनं सर्वांनी मतदान करावं. याकरिता मी नगर परिषद प्रशासनाच्या वतीने आपण सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांनाही आवाहन करू इच्छितो की आणि विनंती करू इच्छितो की 20 मे 2024 रोजी सर्वांनी मोठ्या संख्येने मतदान करावं. आपलं मतदानाचा अधिकार तसेच कर्तव्य हे मतदान करून जास्तीत जास्त संख्येने मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हावं. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.